पौष्टिक भरलेले खजूर, साखर आणि गूळ न वापरता फक्त खजुराची गोडी घेतली आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो खजूर बी काढून घ्यायचे, सीडलेस तुम्ही घेऊ शकता, मार्केटमध्ये मिळतात. त्याच्यानंतर 1/4 कप मेथी, 1/3 कप डिंक आणि अर्धा कप मकाना घेतला आहे. 2 Tbsp सिया सीड्स घेतले आहेत आणि डिंक तळायला जेवढा लागेल तेवढं तूप आपण घेणार आहोत. तर पहिलं डिंक तळून घ्यायचं आहे, नाही पहिलं मेथी खरं कोरडं आपल्याला जे परतून घ्यायचं आहे ते करणार. मेथी तर आपण कोरडी परतून घेणार आहे, मका परतून घेणार आहे. मेथी लाल होईपर्यंत परतत राहायचं, बारीक गॅसवर छान अशी ती लाल होईपर्यंत आतपर्यंत ती अशी छान परतली गेली पाहिजे. त्याचा कडवटपणा कमी होतो, मग त्याचे गुणधर्म पण वाढतात आणि तिची चव चांगली लागते मेथी जर चांगली रोस्ट केलेली असेल तर. तर छान अशी ती परतून घेऊया. माझ्या मैत्रिणीने मला रिक्वेस्ट केली होती की गूळ आणि साखर नसलेलं हेल्दी असं काहीतरी खजुराचे लाडू किंवा खजुराची मिठाई दाखव, आणि त्याच्यासाठी मी मकाना वापरला. हेल्दी मकानामध्ये फायबर आहे, कॅल्शियम आहे, भरपूर गुणधर्म चांगले चांगले यूट्यूबला दिलेले आहेत. मेथी तर आहेच, ज्यांना शुगर आहे, डायबेटिक्स प्रॉब्लेम आहे त्यांना हे रोज सकाळी 2 खजूर दुधाबरोबर खाल्ले, दूध किंवा चहाबरोबर, ब्लॅक टीबरोबर वगैरे खाऊ शकता. हेल्दी आहेत. सिया सीड्स तर हल्ली वजन कमी करण्यासाठी सगळेच खातात. हे छान आता कोरडं जे सुके पदार्थ आहेत ते आपण परतून घ्यायचे आहेत एक छान गरम असे, आणि त्याच्यानंतर तूप, जेवढं तूप, थोडं तूप घेणार आहे आणि तो डिंक मी तेवढ्या ह्याच्यात तळून घेणार आहे. आणि तुम्हाला डिंक तळायला किती तूप लागतं त्याप्रमाणे, खूप तूप नका घालू, तुपकट होतं मग ते आणि तूप खायला पण कंटाळा येतो. पण आपण डिंक वापरतोय म्हणून थोडं तूप वापरतोय. डिंक छान फुलवून घ्यायचं आहे. डिंकाला मिक्सरमध्ये पावडर नाही करणार आहोत, फुलवून त्याला हाताने छान असं आपण रगडून घेणार आहोत. जेव्हा सारण जे भरायचं आपण तयार करणार आहोत तेव्हा डिंक सगळं लालसर फुलवून घेतलं आहे. मेथी एकीकडे मी मिक्सरला पावडर करून घेते, कारण उरलेल्या तुपामध्ये मेथी छान मी परतून घेणार आहे लाल होईपर्यंत अजून, म्हणजे त्याचा खमंगपणा मेथीचा वाढतो आणि मेथीचा स्वाद वाढतो तुपामध्ये छान परतल्यानंतर. आपला डिंक झालं आहे फुलवून, आता त्याच तुपामध्ये मेथी परतणार आहोत.
मेथी पावडर छान अशी परतून घेऊया लालसर रंगावर. ह्याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर बदाम, पिस्ते, अक्रोड वगैरे वापरू शकता, पण मी नाही वापरलं आहे, तर तुमच्यावर आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर वापरू शकता बदाम पावडर वगैरे. पण मी हेल्दी आयटम मकाना, सिया सीड्स, मेथी आणि डिंक एवढंच वापरलं आहे आणि मस्त लागतात हे. ह्याच्यामध्ये गोड ॲडिशनल साखर गुळ घालायची काहीच गरज नाही, कारण खजुराचा गोडपणा त्याच्यामध्ये येतो. आणि हे टिकतातही महिना 2 महिने आरामात टिकतात, पण चांगले रोस्ट केलेले भाजलेले पाहिजेत म्हणजे ते टिकतात चांगले. आता पावसाळा जवळ आला आहे आणि पावसामध्ये थोडं वात म्हणा, सांधेदुखी असं खूप चालू होतं, तर त्याच्यावरती आधीच आपण हे तयार करून ठेवले की मग आपल्याला महिना 2 महिने छान अर्धा अर्धा किलोचेच बनवले तरी चालतात, पण क्वांटिटी तुम्हाला कशी हवी त्याप्रमाणे बनवा. आपलं सारण सगळं रेडी झालं आहे, छान सगळं एकत्र एकजीव करून परत परतायचं आहे आणि मग आपल्याला ते खजूरमध्ये नुसतं स्टफ करायचं की झाले आपले स्टफ खजूर तयार. रोज दुधाबरोबर सकाळी 2 खा, ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांच्यासाठी, शुगर पेशंट पण खाऊ शकतात, शुगरवाले, थायरॉईडवाले पण खाऊ शकतात, आर्थरायटिस ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. आणि दूध नको असेल तर तुम्ही black tea, black coffee, green टीबरोबर खाऊ शकता. प्रवासात नेऊ शकता. भूक लागली असेल तर 2-4 खाल्ले की कॅलरीज भरपूर मिळणार, त्यामुळे भूक थोडीशी तुम्ही थांबवू शकता. वजन कमी होण्यास मदत होणार आहे. आता एक एक याच्यात दाबून दाबून जेवढं भरता येईल खजूरमध्ये तेवढं भरून घ्यायचं आणि आपले तयार आहेत स्टफ खजूर खाण्यासाठी. डिंक मी हातानेच त्या सारणामध्ये छान असं चुरगळून घेतला आहे.